नमस्कार. तर आज आपण बनवणार आहे कच्च्या टोमॅटोची चटणी. तर साहित्य बघूया. इथं मी घेतलं आहे दोन चमचे सुकं खोबरं खिसून घेतलं आहे आणि जिरे घेतले एक चमचा, लसूणाच्या दहा बारा पाकळ्या घेतल्या आहेत, मीठ घेतलं आहे, कोथिंबीर घेतले आणि पंधरा वीस मिरच्या घेतल्या चिरून आणि दोन कच्चे टोमॅटो आहेत. हे कच्चे टोमॅटोची चटणी बनवायची आहे. मी दोन घेतलेत कच्चे टोमॅटो. आता हे टोमॅटो अशा पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत, बिया काढून टाकायचे आहेत, जास्त बिया घ्यायच्या नाही आहेत, घेतल्या तरी चालतात. आणि हे सुक्कंच मी कढईमध्ये जिरे भाजून घेणार आहे. जिरे मी एक चमचा घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं जिरे भाजून घ्यायचे. मी सुक्कं घेतले भाजून म्हणजे आपल्या त्या चटणीला जिऱ्याचा वास छान असा येईल यासाठी. आपण जर तेलामध्ये भाजून घेतलं तर एवढा वास येत नाही. आणि आता खोबरंसुद्धा मी सुक्कंच भाजून घेणार आहे, तेल वगैरे न टाकता व्यवस्थित असं असं खोबऱ्यामुळे थोडंसं चटणी अशी कुरकुरीत अशी वाटते, म्हणजे दाताखाली खोबरं आलं की मस्त वाटतंय. आता बघा खोबरंसुद्धा आपलं लालसर होत आलेलं आहे. आता आपण खोबरं काढून घेतलं आणि आता तेल दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे, छोटे दोन चमचे. आणि आता आपण याच्यामध्ये जो बारीक चिरलेला उभा टोमॅटो होता तो त्याच्यामध्ये ॲड करूया तेलामध्ये. तेल गरम झालं आहे, आता टोमॅटो आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजताना टोमॅटोला पाणी प सुटतं आहे, हे बघा, ते पाणी सगळं आटू द्यायचं आणि आपला टोमॅटो मग मऊ पडेल. तुम्ही तिखटानुसार म्हणजे तुम्हाला जर तिखट हवा असेल तर तुम्ही जास्त मिरच्या घेऊ शकताय किंवा तुम्ही मिरच्याचं प्रमाण कमीसुद्धा करू शकताय. मी इथं तिखट मिरची घेतलेली आहे, एक दहा पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत चिरून. आता त्यासुद्धा आपण त्याच्यात मिक्स करूया. तेल, टोमॅटो आणि त्याच्यामध्ये आता मिरची ॲड केलेली आहे. मिरचीसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आपल्याला.
तुम्ही बघू शकता इथं पाणी सुटलेलं आहे. ते पाणी आटवून घ्यायचं आहे आणि आपला टोमॅटो व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, मिरची व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. आणि ज्या आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड करायच्या. त्या पण थोड्याशा असं भाजून घ्यायच्या, म्हणजे परतून त्याच्यामध्ये, म्हणजे लसणाचा कच्चापणा थोडा जावा म्हणून. आता बघा टोमॅटो मऊ पडलेला आहे, मिरच्यासुद्धा मऊ अशा पडलेल्या आहेत आणि पाणीसुद्धा आटत आलेलं आहे. आता मी इथं खलबत्ता घेतलेला आहे, हा दगडी खलबत्ता आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटलं तरी चालेल, पण मी ज्या पद्धतीनं म्हणजे कुटते तशा पद्धतीनं, म्हणजे पहिला जिरंच कुटून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये सुद्धा टाकताना जिरेच पहिला टाकायचे, म्हणजे आपले जिरे बारीक होऊन जातात. आणि आता मी खोबरं ते भाजून घेतलेलं ते घा घातलेलं आहे. आता ते सुद्धा मी कुटून घेत आहे. असं व्यवस्थित चेचून घ्यायचं. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकताय, पण मला असं कुटूनच आवडते. बघा आपली पूड अशी व्यवस्थित बारीक झालेली आहे. खोबरं जिरं मस्त असं बारीक झालेलं आहे. व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो, लसूण, मिरच्या भाजून घेतलेल्या त्या घालायच्या आहेत. थोडं थोडं करून घालून चेचून घ्यायचं आहे. आपल्या टोमॅटोला, मिरचीला व्यवस्थित चेचून मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला जिरे आणि खोबरंसुद्धा व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि मीठ घालायचं आहे चेचताना थोडं थोडं. हे बघा आपण चेचत कसं मिश्रण मिक्स करत आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकताय, पण स्टेप बाय स्टेप करायचं. अजून थोडं मीठ घातलं आहे मी त्याच्यामध्ये. जो आपला टमॅटो वगैरे मी थोडा थोडा करून घेतला आहे चेचायला, त्याच्यामुळे मी अजून थोडं मीठ ॲड केलं आहे. आणि व्यवस्थित चेचून घ्यायचं असं. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा स्टेप बाय स्टेप असं घेतलं तरी चालतं आहे. आणि वाटण जरा जाडसर करायचं मिक्सरमध्ये असताना. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूया. जर तुम्ही कोथिंबीर टमॅटो वगैरे भाजताना सगळ्यात शेवटी गॅस बंद करायच्या वेळेला कोथिंबीर पण थोडी भाजून घेतली तरी चालते. हे बघा, आपली इथं चटणी तयार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि परत एकदा बघायचं की आपला टमॅटो कुठं शिल्लक राहिला आहे काय चेचताना वाटताना. जास्त पण मऊ करायची नाही चटणी, अशी जाडसरच जरा ठेवायची. आणि इथं आपली चटणी तयार आहे टमॅटोची. तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत ही चटणी खाऊ शकताय. भाजी बनवली नाही आणि फ्रीजमध्ये जर चटणी ठेवली असेल बनवून आठ दिवस ही राहू शकते, तर ती तुम्ही घेऊन खाऊ शकताय. तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. Deepmala's kitchen and family ला भरभरून सपोर्ट करा. बाय.